नमस्कार, मी मृदुला राजवाडे. राजमाता जिजाऊंच्या 350व्या पुण्यतिथीनिमित्त सांस्कृतिक वार्तापत्राचा मातृप्रेरणा विशेषांक लवकरच प्रकाशित होतो. या अंकाच्या निमित्ताने केईएमच्या अधिष्ठात्या डॉक्टर संगीता रावत यांची मुलाखत घेण्याची संधी मला लाभली. या लेखाच्या निमित्ताने वैद्यकीय क्षेत्रामध्ये मातृशक्तीची, मातृप्रेरणेची आणि सेवावृत्तीची आवश्यकता डॉक्टर संगीता रावत यांनी अधोरेखित केली आहे. त्याचबरोबरीने त्यांना घरातून मिळालेले संस्कार, त्यांच्या आईनी त्यांच्यावर बिंबवलेलं कुटुंब व्यवस्थेचं महत्व हे सारच त्यांनी उलगडून सांगितलंय. हा अंक आपण आवर्जून विकत घ्या, हा लेख वाचा, त्याच्यावर प्रतिक्रिया द्या अशी मी तुम्हाला विनंती करते. संगीता रावत यांच्यावरील लेखाप्रमाणेच अन्यही लेख अत्यंत माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी असे आहेत. त्यामुळे सांस्कृतिक वार्तापत्राचा हा अंक ऑनलाईन बुक करा, विकत घ्या आणि आवर्जून नक्की वाचा.